जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
आपण सांगितल्याप्रमाणे लाईव्ह मध्ये जेव्हा सांगितलं होतं की रात्री तुमच्या भागामध्ये विदर्भामध्ये रात्री पावसाचं जोरदार आगमन होईल, त्याचप्रमाणे जोरदार धुवाधार पाऊस हा पडला आहे.
हा, नक्कीच बोला.
तर आजची 24 तारखेची राज्यातील संपूर्ण जिल्ह्याची सविस्तर माहिती कशी राहील?
चालतंय. नक्कीच. मागील बऱ्याचशा दिवसापासून ज्या शेतकऱ्यांना पावसापासून वंचित राहिले होते आणि ह्या 2-3 दिवसापासून सातत्यानं शेतकऱ्यांना धीर जो आपण दिला होता, भलेही त्याच्यामध्ये बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आल्या की कारण की त्या भागामध्ये सुद्धा सांगितलं जात होतं की ह्या पाऊस येणार नाही, अजूनही थांबा थांबा वगैरे गोष्टी.
हम्म. हो. हम्म.
पण आज आपण 2 ते 3 गुड न्यूज पुन्हा घेऊन आलो आहेत, कारण की मॉडेलचा पूर्णपणे अभ्यास करूनच आपण जो शब्द देतोय तो आपण निसर्गाच्या भरोश्यावरती देखील देतो आहे.
हो.
आणि निसर्गाची बदलती जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेचा पूर्ण अभ्यास करूनच त्या तारखा आपण जाहीर करतोय.
हम्म.
तर बघा, चंद्रपूर जिल्ह्याच्या जवळपास माझ्या हिशोबाने 50 ते 60% भागांना तो भरपूर झाला असेल.
हो, भरपूर. हो.
क्लायमेट असं चेंज आहे की 100% भागांना तो पाऊस पडतो सुद्धा आहे.
हम्म हम्म हम्म.
फक्त अपेक्षा एवढी आहे की आता काही ठिकाणी धुवाधार झालाय, काही ठिकाणी खूपच चांगला झालाय, काही ठिकाणी पेरणीच्या योग्यतेचा पण झालाय.
हम्म. बरोबर.
आता थोडेफार 10-20% जर भाग राहिले असेल त्यांनी सुद्धा चिंता करू नका, पुन्हा धीर देण्यासाठीच तुम्हाला हा रेकॉर्ड करतो आहे.
हम्म.
आणि एवढी जबरदस्त कंडिशन तुमच्या भागामध्ये आहे अजूनही 2-3 दिवस, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांच्या पेरणीच्या योग्यतेचा पाणी हा होणार आहे.
हम्म. हम्म.
पण महत्त्वाचा असा आहे की पेरणीचा हा निर्णय जो आहे तुमच्या स्वतःचा असावा.
हम्म.
अंदाज आपण यासाठी देतोय की जवळपास तुमची जी पेरणीची सोयीस्कर पद्धत आहे, पुढील प्रक्रिया काय होऊ शकते, पुन्हा बखाड वगैरे पडू शकते का, या संदर्भात हा आढावा देण्याचा प्रयत्न करत असतो.
हम्म. हो.
आजही चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळसह पाऊस धुवाधारच बरसणार आहे.
हम्म.
आणि अकोलाच्या, अमरावतीच्या आणि नागपूरच्या, हिंगणघाटच्या सुद्धा बऱ्याच भागांमध्ये 29 तारखेपर्यंत पावसाचं आगमन कमी ते अति जास्त प्रमाणामध्ये राहणार आहे.
हम्म. हम्म.
महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये कड्या मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या तुलनेमध्ये ह्या कोपऱ्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे नागपूरचे काही असेही जिल्हे आहेत त्यांनी हा रेकॉर्ड क्लिप स्वतःजवळ सेव्ह करून ठेवा.
हा. हम्म.
मला 30 तारखेला, 30 जूनला ही रेकॉर्डिंग परत माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. व्हॉट्सअपचा नंबर फेसबुकला आहे.
हम्म.
तर त्यावेळेस ही रेकॉर्डिंग मी आवर्जून ऐकेल आणि त्यामध्ये हा शब्द सांगेल की तुम्ही पावसाला कदरून जाणार आहेत नागपूर जिल्हा.
हा हा.
ही परिस्थिती आजूबाजूच्या काही भागांची असेल, पण कदरून जाण्याचा भाग 70% आहे, म्हणजे बराचसा आहे.
हम्म. हम्म.
तर बाकीचे काही शेतकऱ्यांना व्यवस्थित पाणी पडेल. तर ठीक आहे, आजच्या मुद्द्यावरती येऊयात.
हम्म.
आजही पाऊस यांच्या भागामध्ये आहे, पण आज मराठवाड्यामध्ये जास्त बॅकलॉग असल्यामुळे आज चंद्रपूर, नांदेड, वर्धा हा भाग बऱ्यापैकी घेईल.
हम्म. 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 हम्म.
पण कंडिशनचा प्रादुर्भाव जो आहे तो आजही सर्व भागांमध्ये यांच्याही नागपूरसह हा पाऊस होणार आहे. पाऊस मध्यम असेल, काही ठिकाणी चांदणभरी असेल, काही ठिकाणी अधिकही चांगला असेल.
हम्म. हम्म.
तर या वातावरणामध्ये मुसळधार सर सुद्धा कोसळू शकते आणि हा जो पाऊस आहे तुमच्या भागामध्ये निरंतर टिकून राहणार आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
मराठवाड्याची जिल्हानिहाय परिस्थिती कशी राहील सर?
नक्कीच. आज मराठवाड्याचा नंबर आहे. आज सकाळपासून क्लायमेट जे आहे ते पूर्णपणे मराठवाड्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये चेंज झालेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सकाळपासून आभाळाच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या निघतात आणि त्यामध्ये मध्यम ते हलका पावसाला देखील सुरुवात झाली आहे. पण हा जो पाऊस आहे हा दुपारनंतर बरसणार आहे.
हम्म. हम्म.
5 वाजेपर्यंतही शेतकऱ्यांना हा ताणून धरणार आहे.
हम्म. हम्म.
पण 2-3 तास असे आहे की तिथे 4-5 अशा क्लायमेटच्या ज्या स्वरूपाच्या ज्या फळ्या असतात अल्ट्रा सिरीजच्या आणि सेप्टोकोलंबसच्या, अशा फळ्यासारख्या फळ्या अक्टोकोलंबस आणि निम्ब्रोस्टुरियसच्या निघणार आहेत.
हम्म. हम्म.
त्यामध्ये सरी मागे सरी, सरी मागे सरी हा चांदणभरी किंवा चांगल्या पद्धतीचा पाऊस पडणार आहे, जे पिकांना आपल्या जीवदान आठवडाभर तरी मिळालं पाहिजे अशा आहे.
हम्म.
आणि दुसरी गुड न्यूज ह्या मराठवाड्या विदर्भाला सुद्धा अशी आहे की आपल्या परिसरामध्ये हा पाऊस काही आजच्या दिवस मर्यादित नाहीये, हे 26, 27 ते 28 पर्यंत चालणार आहे आणि प्रत्येक 2 दिवसानंतर पुन्हा वातावरण चेंज होऊन पुन्हा पाऊस होत राहणार आहे.
हम्म. बरं. हम्म. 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 हम्म.
म्हणजे प्रक्रिया लंब्या मोठ्या खंडाची ह्या पुढील 15 दिवसामध्ये नाहीये.
अच्छा, म्हणजे एक दोन दिवस पाऊस विश्रांती घेईल, पण मग अशी निरंतर 7 ते 8 दिवसाचा पावसाचा खंड अशा स्वरूपाची परिस्थिती या 27-28 पर्यंत दिसत नाही.
हम्म. हम्म. नाही, मोठी खंडाची परिस्थिती अजिबात याच्यामध्ये नाही. आणि एक महत्वाचं असं आहे की पूर्वचा जे चान्सेस कालपासून वाढले ते आजही दुपटीनं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे सोडलेल्या भागांना तो आशा करतोय मी, आपण जर 80% जरी सांगितलं असतं तर 90%च्या पार पूर्ण करेल असा अंदाज आहे.
म्हणजे आज पाऊस कोणत्या क्षणी या पूर्व विदर्भातील भागात शेतकऱ्यांना बरसेल का या जिल्ह्यांना?
हो, आता सध्या तुमच्या काही भागांमध्ये थेंब तुटायसारखं वातावरण येऊन ठेपलं आहे. ढगांची गर्दी प्रचंड झाली आहे. सूर्यदर्शनही फारसं प्रमाणात दिसत नाहीये.
हो हो.
आणि पावसाचं कसं असतं, सकाळच्या पहारी ह्युमिडिटीची जी लेवल असते म्हणजे गरमीची आणि आर्द्रतेचं प्रमाण हे कमी राहतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे दुपारनंतर वाऱ्याचा वेग हा स्थिर राहतो आणि त्याच क्षणाला पावसाच्या धारा उतरतात.
हम्म. हम्म. हम्म.
शेतकऱ्यांना विनंती, आजच्या संध्याकाळपर्यंत वेटिंग करा राहिलेल्या भागांनी. पाऊस तर सुरू आहे तुमच्या भागामध्ये, त्यामुळे काळजी करू नका.
हो.
आणि मी सातत्यानं धीर देत आलेलो आहे. जिथं तुम्हाला सांगितलं जायचंय की दुबार पेरणीचं संकट आहे, मोठी बखाड्या वगैरे वगैरे गोष्टी ज्या आहेत, तर त्यांना सुद्धा तुम्ही कमेंट आवर्जून करा.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या ज्या भागामध्ये पाऊस सुरू झालाय आज किंवा उद्या सुद्धा होणार आहे, तर आवर्जून करा की आमच्यावरती अशी वेळ आली नाही म्हणून.
हम्म. हम्म. नाही नाही, बरोबर. तुम्ही 21 तारखेला अंदाज दिला होता की 2 दिवस शेतकऱ्यांनी काही भागातील धीर धरावा का, जेणेकरून 24 तारखेला आणि 23च्या मध्यरात्रीपासून आपल्या संपूर्ण भागातील वातावरण चेंज होईल.
हम्म, हम्म,
त्या स्वरूपामध्ये आज 110% आपला अंदाज 200% म्हणला तरी काही वायगं ठरणार नाही.
हम्म, हम्म.
या पद्धतीत पाऊस आज पडला आहे.
चालेल, धन्यवाद.
चालेल.